रावेर विधानसभा मतदारसंघातील अंजाळे या गावात yawal तहसील कार्यालयाच्या वतीने शेतकऱ्यांच्या ओळखपत्र संदर्भात ऍग्री स्टॅक अंतर्गत शिबिर घेण्यात आले. यामध्ये मोठ्या संख्येत शेतकऱ्यांनी नोंदणी केली. या कार्यक्रमात तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र तयार करण्याचे आवाहन केले व वेळेत शेतकऱ्यांनी जर हे शेतकरी ओळखपत्र तयार केले नाही तर त्यांना भविष्यात अडचणीचं ते ठरू शकतं, म्हणून आजच शेतकऱ्यांनी सदर आपापले शेतकरी ओळखपत्र तयार करून घ्यावे असे आवाहन केले. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी दीड वाजता संपन्न झाला. अंजाळे या गावामध्ये एका भव्य शिबिराचे आयोजन महसूल विभागाकडून करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ऍग्री स्टॅक अंतर्गत शेतकरी नोंदणी करण्यात आली. या नोंदणीनंतर शेतकऱ्यांना सामूहिकरित्या शेतकरी ओळखपत्र वितरण केले जाणार आहे. सदर कार्यक्रम प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये अंजाळे गावाच्या सरपंच नलिनी सपकाळे, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, मंडळाधिकारी रशीद तळवी, सुयोग पाटील उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येत शेतकरी उपस्थित होते व शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन या कार्यक्रमात करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता यशवंत सपकाळे, ग्राम महसूल अधिकारी मुकेश तायडे, अतुल घोडगे, राजेंद्र बाभुळकर, महसूल सेवक ओंकार सपकाळे, ताराचंद तायडे, सुरेश तायडे आदींनी परिश्रम घेतले.
हॅलो हॅलो तहसीलदार मॅडम आलेले आहे. थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
नाही, त्यांचं काम चाललंय, त्यांचं चालू द्या.
चालू द्यायचं ना? ठीक.
इकडे बसलेत ना बाकीचे खुर्चीवर, चालू. एकतीस जानेवारी पर्यंत आपण yawal तालुक्यातलं सगळं काम संपूर्ण करून घ्या, कारण आपले शेतकरी खूप ऍक्टिव्ह आहेत, सगळेजण येतात आणि आपलं कामही होतं. आणि विशेष म्हणजे आपण राज्यामध्ये जळगाव जिल्हा टॉपला आहे. ऍग्रीस्टॅक मध्ये सगळ्यात चांगलं काम जळगाव जिल्ह्याचं झालेलं आहे.
ते त्यामुळे आपला हा पहिला नंबर कायम टिकवायचा आहे आणि टिकवण्यापेक्षा हे आपल्या फायद्याचं आहे म्हणून काम करायचं आहे. तर आपण आज इथं सगळे उपस्थित झालात, तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही असं सांगा जाऊ की मी माझा शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढलाय, तुम्ही सुद्धा काढा, असं तुम्ही सगळ्यांना आजूबाजूला सांगायचं आहे. याचा फायदा काय होणार आहे की तुमचे जे काही अनुदानाचे पैसे आहेत, हा नंबर असेल तर भविष्यात मिळतील, नाहीतर भविष्यामध्ये शासन काय म्हणेल की तुम्ही पहिल्यांदा ओळखपत्र काढा, शासन तुमचा फार्मर I D काढा.
हा, पण तुम्ही हे शासनाला कळवलं असेल, पण म्हणून तुम्ही ॲग्रीस्टॅकवर बहिष्कार टाकलाय का? बरं, मग पण आजच्या तर लोकमत न्यूजपेपरला बातमी आहे आणि हे पण फिरतंय की म्हणजे डी सी एस आणि ॲग्रीस्टॅकचं काम तुम्ही करताय म्हणून, असं तर करत नाहीये नक्की?
नाही करत, मी संघटनेचा
ठीक आहे.